ए टी एम चोरी तसेच व्यापारी वर्गाने कोणत्या दक्षता घ्याव्यात या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शनासाठी मालेगाव येथील पोलीस नियंत्रण कक्षातील सुसंवाद हॉल येथे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील बँका, सराफ, पेट्रोल पंप चालक, इतर व्यापारी यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक तेजवीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व सर्व स्तरातील व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेट्रोल पंप मालक नरेंद्र शाह, एन डी सी सी बँकेचे मॅनेजर एच के महाजन, सराफ असोसिएशनचे शरद दुसाने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक पोलीस निरीक्षक पंडितराव सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे यांनी केले. सदर बैठकीबाबत व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त करत पोलीस प्रशासनाचे आभार मानले. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आज मालेगाव अ, शहरातील बँक व्यावसायिक, वित्तीय संस्थांचे संचालक, ए टी एम संस्थांचे व्यवस्थापन, तसेच सराफा बाजारातील सराफा व्यावसायिक, ज्वेलर्स दुकानांचे ओनर, पेट्रोल पंपधारक आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन वस्तूंचा खरेदी आणि विक्रीचा व्यवसाय करणारे व्यावसायिक या सगळ्यांची मिटिंग घेण्यात आली आहे. त्या मिटिंगचा हेतू हा होता की त्यांच्याकडून जे काही व्यवहार होतात आणि त्या व्यवहारातून जी काही पैशाची देवाणघेवाण होते, म्हणजे पैसे जमा होतात आणि ते बँकेमध्ये भरणा केले जातात आणि त्या भरणा करण्याच्या वेळा आणि जमा असलेले पैशाची सुरक्षितता याच्या अनुषंगाने सी सी टी व्हीचं C C T V install करणे असेल, सुरक्षा गार्ड नेमणे असेल किंवा व्यवहार करत असताना ते पैसे जमा झाले की एक दोन तीन चार दिवसाचे पैसे एकत्र गोळा न करता त्याच दिवशी संबंधित बँकेच्या अकाउंटमध्ये जमा करणे असेल आणि या पद्धतीच्या इतर देखील सुरक्षाविषयक गोष्टींबद्दल संबंधितांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सुदैवानं नजीकच्या काळामध्ये अशी कोणतीही मोठी घटना मालेगाव आणि परिसरात घडलेली नाही, आगामी काळात देखील घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने सर्व संबंधितांची आज मिटिंग घेऊन या प्रकारे अंमलबजावणी केल्यास अधिक सुरक्षित आणि चांगल्या वातावरणामध्ये वित्तीय व्यवहार पार पडले जाऊ शकतील याबद्दल सगळ्यांना आज मार्गदर्शन केलेलं आहे.
सर, काय सूचना द्याल आपण व्यापाऱ्यांना, काय काळजी घ्या?
सूचनामध्ये मुख्यत्वे करून दोन गोष्टी आहेत. एक तर सुरक्षा गार्ड नेमणे असेल आणि दुसरं असेल सी सी टी व्हीचे कॅमेरे बसवणे, पूर्वी असलेले कॅमेऱ्यांचे अँगल व्यवस्थित तपासून घेणे, त्यातील किमान एक तरी सी सी टी व्ही हा रस्त्याच्या बाजूने सार्वजनिक ये जा करण्याच्या ठिकाणं कव्हर करतील अशा पद्धतीने असावे. सी सी टी व्हीचं फुटेज जतन करण्याचा कालावधी हा कमी काळाचा असेल तर तो वाढवून घेण्यात यावा. रात्रीच्या वेळेस देखील सी सी टी व्हीमध्ये फुटेज क्रिएट झालं पाहिजे देखील आम्ही सूचना त्यांना केल्या होत्या. तसेच दुकानामध्ये जे कामाला मुलं ठेवली जातात किंवा व्यक्ती ठेवली जातात त्यांच्याबद्दल त्यांची चारित्र्य पडताळणी संबंधित पोलीस स्टेशनकडून करून घेणे हे देखील आवश्यक आहे. या आणि इतर काही महत्त्वाच्या सूचना आम्ही सर्वांना दिलेल्या आहेत.
धन्यवाद सर, thank you.